G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या या नऊ मागण्यासंदर्भात आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येते आहे. कोणत्या त्या मागण्या आहेत, कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी या मागण्या महत्त्वपूर्ण असणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण व्हिडिओ, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडी, त्याचबरोबर कर्मचारी हिताचे, पेन्शनधारकांच्या हिताचे शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी विशेषतः राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या या नऊ मागण्यासंदर्भात आता महत्त्वपूर्ण असं आंदोलन केलं जाणार आहे. याच्यामध्ये पहिली मागणी जी आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयानं टी ई टी संदर्भात दिलेल्या संदर्भात निर्णयाबाबत सकारात्मक विचार करून दोन हजार तेरापूर्वी कार्यरत सर्व शिक्षकांना दिलासा देण्याबाबत निर्णय घ्यावा. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या अन्यायकारक जी आर जो आहे तो रद्द करावा. प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक द्यावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाचपूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना juni_pension योजना लागू करावी. सर्वांना सरसकट juni_pension योजना लागू करावी. एन ई पी दोन हजार वीस रद्द करा. सावित्रीबाई फुले फातिमा शेख कॅशलेस कुटुंब आरोग्य योजना तातडीनं सुरू करावी. संस्थांना वेतनेतर अनुदान सुरू करा आणि वरिष्ठ व निवड श्रेणीच्या अटी रद्द करून शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना सर्वांना लागू करावी. शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे शिक्षकांनाही पंधरा दिवस किरकोळ रजा देण्यात यावी. वाढीव तीन दिवस महिला शिक्षक व कर्मचारी यांना बिहार राज्याप्रमाणे प्रत्येक मासिक पाळीसाठी दोन दिवसांची रजा द्यावी. या संदर्भातल्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा मागण्या करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये टी ई टी सक्ती, अन्यायकारक संच मान्यता धोरण, अशैक्षणिक कामे व इतर प्रलंबित प्रश्नाबाबत शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वय समितीनं पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळा बंद आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. शिक्षक भारती संघटना शाळा बंद आंदोलन व महामोर्चाला पाठिंबा जाहीर करत आहे आणि या पार्श्वभूमीवर या आंदोलनाच्या संदर्भातल्या ह्या महत्त्वपूर्ण अशा नऊ मागण्या मान माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि माननीय श्री दादाजी भुसे, शिक्षणमंत्री महाराष्ट्र राज्य यांना या संदर्भातलं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या मागण्यासंदर्भात आता राज्य कर्मचारी विशेषतः शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत ते आंदोलन करणार आहेत. त्यामुळे निश्चितच या पार्श्वभूमीवर राज्यातील मंत्रिमंडळ, राज्यातील सरकारला या संदर्भातला निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी होती, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.